दहा दिवसाची साधना, विपश्यनेतून विकारांवर विजय. सोलापूरच्या विपश्यना केंद्रात अनुभवली समता. आजच्या तणावपूर्ण जीवनात शांतता शोधण्यासाठी पाच नोव्हेंबर ते सोळा नोव्हेंबर दरम्यान धम्मसिद्धपुरी विपश्यना केंद्र सोलापूर येथे विपश्यना शिबिर नुकते संपन्न झाले.
विपश्यना शिबिर गेले दहा दिवस चा सुरू आहे. आपण या शिबिरामध्ये तुमची सहभागी व्हायची किती वेळ आणि आतापर्यंत तुमचा अनुभव काय?
विपश्यना शिबिराची ही माझी पहिलीच वेळ आहे. पूर्ण जगामध्ये मागील पंचवीसशे वर्षापूर्वी जी साधना विधी होती ती लुप्त झाली. ते लुप्त झालेली विधी गोयंकांनी या ठिकाणी आपल्या देशामध्ये ती परत आणली. आज बऱ्याच देशामध्ये ही विधी या ठिकाणी साधना किंवा ह्यांचे बरेचसे असे धम्मा सेंटर आहेत या ठिकाणी ऑनलाईन या ठिकाणी आपण ह्याचा लाभ घेऊ शकतो. त्या अनुषंगाने सुद्धा मी काही दिवसापूर्वी ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं आणि आज हे दहा दिवसाचं शिबिर या ठिकाणी मी पूर्ण केलेलं आहे. त्या शिबिराचा जर अनुभव म्हणला तर शब्दामध्ये काही गोष्टी मांडता येणार नाहीत, कारण या साधनेमध्ये सर्व काही श्वासाच्या आपल्या गतीवर आणि शरीरावर येणाऱ्या संवेदनावर ही सर्व काही ही साधना ही फक्त जाणवली जाते, आत्मसात केली जाते. आपण बरेच प्रशिक्षण वगैरे घेतो, परंतु या साधनेमध्ये स्वतः आपण काय आहे ही ओळखण्याची, आत्मपरीक्षण करण्याची आपल्याला या ठिकाणी एक सुवर्ण संधी या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे. आणि प्रत्येकाला याचे वेगवेगळे अनुभव वेगवेगळ्या स्तरावर येत असतात, परंतु नुसतं प्रशिक्षण घेऊन किंवा या दहा दिवसाचं दहा तास एका ठिकाणी बसून आपण श्वासाच्या लयबद्ध पद्धतीने किंवा श्वासावर नियंत्रण म्हणण्यापेक्षा पूर्ण जर साधनेचा विचार केला तर आपलं मन जे आहे ते कसं कंट्रोल केलं जाईल किंवा सूक्ष्म कसं करता येईल या दृष्टीने या ठिकाणी आपल्याला ते जाणवलेलं आहे. तर परिपूर्ण जर आपल्याला ह्यामध्ये पारंगत किंवा जीवन जगण्याची म्हणजे जन्मल्यापासून ते मरेपर्यंत जो काही आपला प्रवास आहे या प्रवासामध्ये आपण जीवन जगण्याची जी कला आहे ती कला कशा पद्धतीने शिकली पाहिजे. जसं आपल्यामध्ये राग आहे, द्वेष आहे, त्याप्रमाणे आपल्याला एखाद्याविषयी आसक्ती आहे, तर ह्याच्यापासून कसं आपल्याला बाहेर निघता येईल ही क्रिया या ठिकाणी आपल्याला फक्त श्वास घेणं आणि आपल्याला अंतर्मनामध्ये आपली मनाची एकाग्रता आपल्या संवेदनामार्फत जाणून घेणं ही एक अतिशय अद्भुत अशी कला या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे. परंतु ही साधना खऱ्या अर्थानं जर परिपूर्ण जर आपल्याला बघायची असेल तर दररोज किमान सकाळी एक तास आणि संध्याकाळी एक तास या साधनेसाठी दिला पाहिजे. जशी जशी तुमची ही साधना वाढत जाईल तसे तसे तुम्हाला याची प्रचिती आणि तुमच्या स्वभावामध्ये, वागणुकीमध्ये याची तुम्हाला प्रत्यक्ष अनुभूती येईल.
मी आनंदकुमार उत्तमराव ढुरे, राहणार वैराग, या ठिकाणी गेले तीस वर्ष पत्रकार म्हणून काम करत आहे. याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यात शिंदफळ येथे मी माध्यमिक शिक्षक म्हणून काम करत आहे. हे काम करत असताना अनेक वेळा डोक्याला त्रास आणि वेगवेगळ्या वेळेला येणारा ताण यामुळं मन असं अं, चलबिचल होत होतं सारखं. परंतु या गेल्या टर्मच्या ज्या शिबिर झालं त्या टर्ममध्ये माझ्या दोन बहिणींनी या ठिकाणी शिबिर अटेंड केलं होतं आणि त्यांनी मला सुचवलं की तू हे शिबिर अटेंड कर. त्यानुसार मी आलो. अं, असं म्हणतात की <clears throat> हर तरफ हर जगह आदमी ही आदमी, आदमी की शिकार आदमी. यातून काहीतरी वेगळं होण्यासाठी, कारण दररोज माणसाच्या गराड्यात गराड्यामध्ये असताना ताणतणाव ही माणसाला ठरलेलंच आहे. मी या शिबिरामध्ये त्या पद्धतीनं निवासी राहून दहा दिवस शिबिर अटेंड केलं. परत असं म्हणतात, माणूस जन्मल्यानंतर काय घेऊन आला आणि जाताना काय घेऊन जाणार आहे, हं? परंतु या ठिकाणी येताना मी काहीच घेऊन आलो नव्हतो, पण जाताना ज्ञानाचं आणि अनुभवाचं भांडार आयुष्यभर पुरेल एवढं घेऊन जात आहे. धन्यवाद.